बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
भारत विकास परिषद विकलांग केंद्र पुणे यांच्या विक भारत विकास परिषद विकलांग केंद्र पुणे यांच्या वतीने सेवा भारती सिंधुदुर्ग जिल्हा यांच्या सहयोगानं आणि महाराष्ट्र नॅचरल गॅस यांच्या सी एस आर निधी अंतर्गत आज पावशी येथील शांतादुर्गा हॉलमध्ये मोफत दिव्यांग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला दिव्यांग बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सुमारे एकशे ऐंशी दिव्यांग बांधवांनी याचा लाभ घेतला.
शिबिर आहे. या दिव्यांग शिबिरामध्ये जे काही तुम्हाला कॅलिपर मिळणार आहेत किंवा जे काही ॲडव्हान्स कृत्रिम पाय आणि हात मिळणार आहेत हे जयपूर फूटपेक्षा थोडेसे वेगळे आहेत. त्याच्यामध्ये नुसतं तुमचं कॉस्मॅटिक नाही तर त्याबरोबर फंक्शन पण सुधारलं जाणार आहे. या या शिबिराचा लाभ जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी घेतला घेतला आहे असं दिसतंय. सर्वांच्या चेहऱ्यावर तो आनंद बघून मलाही बरं वाटलं की या सर्वांना कृत्रिम हात आणि पाय तसेच कॅलिपर मिळाल्यामुळे त्यांच्या रोजच्या ज्या जीवनशैलीमध्ये आहे तो थोडासा बदल होणार आहे व ते स्वतःच्या पायावर उभं राहणार आहे. तर.
आपल्याला करायचं आहे. आणि म्हटलं अशी जर चांगली संधी, कारण जो पाय पन्नास किंवा सत्तर हजारपर्यंत मिळतो आणि तो पाय जर आमच्या या इथल्या सगळ्या सिंधुदुर्गातल्या लोकांना फुकट मिळत असेल तर त्याच्यासारखी आनंदाची गोष्ट दुसरी कुठची नाही. त्यामुळे मग त्यांना म्हटलं तुम्ही बिंदास या, आपण एकदा सुरुवातीला चर्चा करू आणि त्याच्यावर निश्चित काहीतरी करू. पण त्यांनी तशी चर्चा जास्त करायला आम्हाला वेळ दिला नाही. ते निश्चित कार्यक्रमच निश्चित करून आलेले, सात तारीखला हे होईल, चौदा तारीखला हे होईल, हे हे होईल, हे हे होईल. त्यामुळे फक्त त्यांनी आम्हाला सांगितलं आणि म्हटलं ठीक आहे, आपण तो कार्यक्रम करू. आणि चांगली संधी खरं म्हणजे विनयजींनी आम्हाला निर्माण करून दिली, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशा काही गोष्टी होणं म्हणजे आत्ता ज्यावेळी आतमध्ये एंट्री केली आणि पाहिलं तर सगळ्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो खूप चांगला होता. डॉक्टर पाटील सर पण म्हणाले की खूपच मला आज बरं वाटलं की लोकांचा जो आनंद आहे तो बघून. खरं म्हणजे त्यांचे अधिकारी आलेले होते, त्यांना इथे मीटिंगला बोलवत होते तरी ते थांबून राहिलेले होते. डॉक्टर पाटीलांचाही मी आभार मानतो की त्यांनी खूप चांगली आम्हाला सेवा दिली. त्याचबरोबर आमचे जे अनिल शिंगाडे आहेत, अनिल शिंगाडेंचा जो उत्साह आहे ना, खरोखर ते दिव्यांगांसाठी एवढे झटत असतो माणूस की मला आश्चर्य वाटतं आणि प्रचंड आणि पुन्हा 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 फोन करून करून सगळ्यांना बोलवत असतो. खरोखर त्याचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहेत. मी आता त्या ग्रुपवर बघत होतो, इकडे बॅनर लावून झाला, इकडे बॅनर लावून झाला, हे इथे पोस्टर लावली, इथे निरोप दिला. पूर्ण जिल्ह्यामध्ये जिथून कुठून यायचं ते अनिल शिंगाडेंचं यायचं की इथे मी बॅनर लावले, तिथे पोस्टर लावले. त्याचबरोबर विनयजी नाव घ्यायचं तर आपले डॉक्टर कांबळे, ज्यांनी आपल्याला सुरुवातीलाच आपण गेलो आणि त्यांनी एवढं चांगलं सहकार्य केलं, लगेच सगळ्या जिल्हा आपल्या ज्या प्राथमिक आरोग्य केंद्र वगैरे आहेत या ठिकाणी पोस्टर पाठवून त्या ठिकाणी लगेच त्यांनी व्यवस्था केली की लोक त्यातून यावेत.
पायाची किंमत बाहेर तुम्ही खाजगीमध्ये कमर्शियली घ्यायला गेला तर ज्या पायाची किंमत पन्नास ते पंच्याहत्तर हजार रुपये आहे, हो पूर्ण जबाबदारीने मी बोलतोय, ज्या पायाची किंमत पन्नास हजाराच्या पेक्षा जास्त आहे, आवाज नका करू कार्यकर्ते, ज्या पायाची किंमत पन्नास हजारापेक्षा जास्त आहे त्यां तसा कृत्रिम पाय मोफत देणार आहे. आमचं घोषवाक्य आहे, जयपूर फूट आता बास, बसवा मॉड्युलर पाय खास. जयपूर फूट तुमच्या सगळ्यांकडे आहे, परंतु त्याचा आउटडेटेड टेक्निक झालाय. आम्ही फुकट देतो, तुम्ही घेऊन ठेवता, तुमची चूक नाही आहे, खराब झाला तर राहील म्हणून. त्याच्यामुळे दोन दोन तीन तीन आहेत दिव्यांगांकडे. हे जेव्हा आमच्या लक्षात आलं पाच वर्षापूर्वी, आम्ही हा ॲडव्हान्स मॉड्युलर पाय द्यायला सुरुवात केली.
मंडळींचे सातत्याने आमच्याकडे संपर्क होत असतो की अशी एक समस्या आहे, आपल्याला मुंबईत जावं लागेल, मुंबईत मेजरमेंटसाठी जाण्याची व्यवस्था करावी लागेल, तिथून येण्याची व्यवस्था करावी लागेल किंवा कुठे कॅम्प आहे का, कुठे याची मोफत सुविधा उपलब्ध होऊ शकेल का, अशा प्रकारच्या अनेक वेळा प्रश्नांचा भडीमार आमच्याकडे होत असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा विनयजींच्या रूपाने ही संधी या जिल्ह्यातल्या सगळ्याच मंडळींना प्राप्त झाली त्याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो की खरंच एक महत्त्वाचं पाऊल आपल्या माध्यमातून या ठिकाणी उचललं गेलं. आणि आता त्यांनी बोलताना सांगितलं की यापुढच्या काळामध्ये सुद्धा सातत्याने ही प्रक्रिया चालू राहील. आपल्याला पुणे इथल्या केंद्राच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या या सगळ्याच मंडळींना आपण हे सहकार्य करू शकतो आणि त्यामुळे या संदर्भातली जनजागृती, या संदर्भातली माहिती देण्याचं कामसुद्धा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या पुढच्या काळामध्ये सातत्याने होत राहावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि त्याचबरोबर आत्ताच विनयजींनी सांगितल्याप्रमाणे सन्माननीय श्रीकांत शिरोडकर हे या सगळ्या कामाचं प्रतिनिधित्व करतील, आपल्या सगळ्यांच्या संपर्कात राहतील आणि म्हणून या निमित्ताने मी विनयजींना सांगू इच्छितो की या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्ही व्यक्तिशः आमच्या हातून होणारी जी काही मदत असेल, जिल्हा बँक म्हणून जिल्हा बँकेच्या माध्यमातून जी काही होणारी मदत असेल, म्हणजे जसं की आपण आता म्हणालात की चौदा मेच्या दिवशी आपल्याला कॅम्प कदाचित कमी संख्या असेल, अजून काही समस्या असेल तर आपण बँकेच्या आवारामध्ये सुद्धा याची कार्यालयात त्याची जागेची उपलब्धता करून देऊ. कारण शेवटी हे सगळं काम या जिल्हावासियांसाठी त्यांच्या सेवेसाठी होत आहे आणि म्हणून या सेवेमध्ये जिथे जिथे खारीचा वाटा उचलणं अपेक्षित असेल तिथे तिथे निश्चितपणे आम्ही या सगळ्या कामामध्ये उपलब्ध राहू. आणि पुन्हा एकदा या ईश्वर.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.